नमस्कार. सात जूनला मृग नक्षत्र सुरू झालं आणि त्याच दिवशी मृगाचा पाऊसही आला. मृग नक्षत्रातला पाऊस म्हणजे आईच्या दुधासारखा, मातीत उगवणाऱ्या अंकुरांना पोषक असा. याच अंकुरलेल्या धान्यानं अवघ्या दुनियेचं भरणपोषण करणारी काळी आई, आपली धरणी माता, मृगाच्या पावसात सुस्नात होते आणि अन्न ब्रह्माच्या पूजेस बसते. अशी भव्य दिव्य कल्पना महाकवी ग दि माडगूळकर यांनी केली आणि एक सुंदर कविता जन्माला आली. हीच कविता मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर कविता तुम्हाला वाचून दाखवणार आहे. तत्पूर्वी एक नम्र विनंती, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट बॉक्समध्ये अभिप्राय जरूर लिहा. आता ग दि माडगूळकर यांची ही सुंदर कविता वाचते. मृग. माऊलीच्या दुग्धापरी आले मृगाचे तुषार, माऊलीच्या दुग्धापरी आले मृगाचे तुषार, भुके जल्या तान्ह्यासम तोंड पसरी शिवार. तुकोबाच्या अभंगाला टाळ चिपळ्यांची साथ, तुकोबाच्या अभंगाला टाळ चिपळ्यांची साथ, वाजत आहे रानवारा चिवारीच्या झुडुपात. पिऊन या रानवारा खोंड धावे वारे माप, पिऊन या रानवारा खोंड धावे वारे माप, येता मातीचा सुगंध स्तब्ध झाला आपोआप. अवखळ बाळापरी पक्षी खेळतो मातीत, अवखळ बाळापरी पक्षी खेळतो मातीत, उभारल्या पंखावरी थेंब टपोरे झेलीत. धारा वर्षतावरून बैल वशिंड हलवी, धारा वर्षतावरून बैल वशिंड हलवी, अवेळीच फुटे पान्हा गाय वत्साला बोलवी. बघा किती सुंदर शब्दकळा आहे ना गदिमांची, अगदी चित्रदर्शी वर्णन आहे या कवितेमध्ये. पुढच्या तीन कडव्यांमधल्या अलौकिक उपमा प्रतिमा अवश्य पहा. गावानेच उंच केला हात दैवी प्रसादास, गावानेच उंच केला हात दैवी प्रसादास, भिजून या चिंब झाला गावदेवीचा कळस.
हा मृगाचा पाऊस, त्यातले अमृताचे थेंब म्हणजे दैवी प्रसादच जणू. आणि तो दैवी प्रसाद घेण्यासाठी उंच हात कोणी केलाय गावासाठी? गावदेवीच्या कळसानं. तो गावदेवीचा कळस म्हणजेच जणू साऱ्या गावाचे हात. निसर्गाने दिले धन द्यावे दुसऱ्या जाणूनी, निसर्गाने दिले धन द्यावे दुसऱ्या जाणूनी, झाले छप्परे उदार आल्या पागोळ्या अंगणी. निसर्गाने दिले धन द्यावे दुसऱ्या जाणूनी. किती सुंदर संदेश आहे नाही? निसर्गाने दिले धन द्यावे दुसऱ्या जाणूनी, झाले छप्परे उदार आल्या पागोळ्या अंगणी. गदिमांची दिव्य अशी अलौकिक अशी प्रतिभाशक्ती, त्याचं दर्शन या आपल्या शेवटच्या कडव्यात होत असतं. मी सुरुवातीला सांगितलं ना की मृगाचा पाऊस आलाय आणि त्या मृगाच्या पावसात ही काळी आई, ही धरणी माता सुस्नात होते, स्नान करते आणि अन्न ब्रह्माच्या पूजेला बसते. काय सुंदर आहे ही सगळी कल्पना. महाकवी गदिमाच करू जाणे. स्नान झाले धरणीचे, पडे सोन्याचा प्रकाश, आता बसेल माऊली अन्न ब्रह्माच्या पूजेस, अन्न ब्रह्माच्या पूजेस. अशी धरती मातेनं मांडलेली ही अन्न ब्रह्माची पूजा सुफळ संपूर्ण व्हावी आणि शेतकऱ्यांच्या घरी सुखसमृद्धी नांदावी या सदिच्छेसह मी आपला निरोप घेते. नमस्कार.